लोकसभा 2024च्या या निवडणुकीच्या रणकंदाला सुरुवात झालेली आहे. अनेक पक्षाचे उमेदवार आता रणांगणामध्ये उतरले आहेत, तर त्यांच्यासोबतच त्यांचे पक्षांचे पदाधिकारी सुद्धा हिरारीने काम करायला सुरुवात केली आहे. अमरावती जिल्ह्यातील राजकीय समीकरण कसे राहील, कोणत्या पक्षाचे उमेदवार आघाडी घेतील की उमेदवाराला सत्तारूढ पक्षाच्या उमेदवाराला पिछाडीवर सोडेल, हे मात्र येणाऱ्या 26 एप्रिलच्या दिवशी मतदार ठरवेल. याच दरम्यान अमरावती जिल्ह्यातील अनेक पक्षाचे पदाधिकारी उमेदवार सुद्धा सिटी न्यूज चॅनलच्या माध्यमातून राजकीय चर्चासत्रामध्ये सहभाग घेत आहेत. आपल्या पक्षाची भूमिका, त्यांनी केलेले कार्य, विरोधकांच्या विरोधात सुद्धा आपली प्रतिक्रिया व्यक्त येत आहे. दिलीप काळबांडे हे सुद्धा आपण जुळलेले आहे, जे तिवसा क्षेत्रामध्ये अनेक राजकीय क्षेत्रामध्ये सहभाग घेतला आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका त्यांनी अनेक वर्षापासून जोपासत आहेत. पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये सुद्धा त्यांनी पद भूषवलेले आहेत. यशोमती ठाकूर यांचा बालेकिल्ला त्यांच्याच विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी काँग्रेसला बळकटी दिली आहे. आपलं सिटी न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण काँग्रेसचे पदाधिकारी आहात, अनेक वर्षापासून आपण काँग्रेसची धुरा सुद्धा ग्रामीण क्षेत्रामध्ये चालवित आहात. यशोमती ताईंनी बळवंत वानखडेंना तिकीट देण्याकरिता मोठी जे म्हणजे संघर्ष केला आहे अशी चर्चा आहे. गल्ली ते दिल्लीपर्यंत त्यांनी वारी केलेली आहे, त्यांना विरोध सुद्धा झालेला आहे. काय कारण असेल की बळवंत वानखडे यांनाच तिकीट मिळावे म्हणून ताईंनी प्रयत्न केले?
बळवंत वानखडे हा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. त्यांचा कार्याचा अनुभव पाहता त्यांनी ग्रामपंचायतपासून तर जिल्हा परिषदमध्ये अत्यंत चांगलं काम केलं आहे. समस्याची जाण असणारा कार्यकर्ता, वास्तविकतेचा भान असणारा कार्यकर्ता म्हणून आणि ज्यांचा जमिनीवर पाय आहे, त्यांचं मातीशी नातं जुळलेलं आहे, असा जमिनीवरचा कार्यकर्ता, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता, जो गरिबासाठी झटणारा, सामान्यांसाठी झटणारा, गरिबीची जाण असलेला कार्यकर्ता असल्यामुळे त्यांची निवड केलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
याच अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाने नवनीत राणा यांना तिकीट दिलेले आहे. भाजपाचे पदाधिकारी आधी नाराजीत होते, आता पुन्हा सोबत आहेत. काय वाटते, काँग्रेसला भाजपा टक्कर देणार किंवा निवडून त्यासुद्धा नवनीत राणा पुन्हा राज्यसभाच्या लोकसभेच्या सांसद होणार असं वाटतंय?
नवनीत राणा, आदरणीय नवनीत राणा नक्कीच निवडून येणार नाही. एक जबाबदार कार्यकर्ता म्हणून सांगतो, त्यांचा जुना अनुभव पाहता मी देखील तिवसा मतदारसंघामध्ये काम करतो. त्यांची ज्या पक्षाकडून त्या लढल्या त्या पक्षाची त्या एकही महिना प्रामाणिक राहिल्या नाही. काम तर आमच्या तिवसा तालुक्यामध्ये कुठलंच विकासात्मक काम नसल्यामुळे माझं स्पष्ट मत आहे, त्या मुळीच निवडून येणार नाही.
युवा स्वाभिमान परक होतं, मात्र आमदार रवी राणा निवडून आल्यानंतर पुन्हा खासदार त्यांच्या पत्नी नवनीत राणा निवडून आल्यानंतर त्यांनी युवा स्वाभिमान पक्षाचं जाळं प्रत्येक तालुक्यामध्ये पसरवलं आहे. इतकंच नव्हे तर तिवसामध्ये सुद्धा, मेळघाटमध्ये सुद्धा त्यांनी मेळघाटच्या आदिवासीसोबत बांधिलकी ठेवली. काय वाटते, सतत 5 वर्ष याच मतदारसंघामध्ये त्या सर्वांची जवळीकता साधत आहेत, याचा फायदा त्यांना होईल?
नक्कीच नाही, कारण त्यांनी दौरा जरी केला असला पण त्या सामान्य जनतेशी त्यांची नाळ कुठेही जुळलेली नाही आणि कुठलं लहानसं सुद्धा काम आमच्या तिवसा तालुक्यामध्ये कुठलंही झालेलं नाही हे ठामपणे सांगतोय. म्हणून त्या या त्यांच्या युवा स्वाभिमान प्रादेशिक पक्षाचा खूप फारसा फायदा त्यांना लोकसभेमध्ये होणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, दुसरीकडे पुन्हा आमदार पोटे पाटील त्यांच्यासोबत आहेत, संपूर्णतः भाजपाचे पदाधिकारी सोबत आहेत. तर बळवंत वानखडे यांना आपल्या महाविकास आघाडीचे नेते सोबत आहेत. प्रचारामध्ये आघाडी कोण घेईल आणि जनता काय ठरवेल? नवनीत राणांचं म्हणणं आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये बेलोरा असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, आपल्या इथलं शासकीय मेडिकल असेल, यासोबत अनेक कामे त्यांनी सोबत पूर्ण केलेले आहेत. केंद्रापर्यंत त्यांनी सुद्धा या संसदेमध्ये मोठा प्रश्न सादर केला आहे. काय वाटते की जनता त्याच्या बाजूने कौल देतील?
मुळीच नाही. याचं कारण असं मला वाटते आहे, भारतीय जनता पक्षाच्या बाबतीत मी फारसं बोलणार नाही. जे वृत्तपत्रामध्ये आम्हाला माहिती मिळाली, जे भाजपचे सर्व नेते जवळपास 21 प्रमुख नेते माननीय फडणवीस साहेबांना भेटायला गेले, नवनीत राणा यांना तिकीट देऊ नये, एक पहिला मुद्दा. नंतरचा मुद्दा, त्यांनी कुठलेही ग्रामीण पातळीवर काम केलेलं नाही, दुसरा मुद्दा. आणि पहिला पक्ष एक ज्येष्ठ कार्यकर्ता म्हणून सांगतो की पहिले त्यांना अधिकृत उमेदवारी मिळाली, नंतर त्यांचा प्रवेश घेतला गेला आणि आतापर्यंत ज्या पक्षाच्या परंपरेनुसार पहिले पक्षात प्रवेश नंतर उमेदवारी भेटत असते, ही सुद्धा चुकीचा मॅसेज गेलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. केंद्र सरकारचं काम कोणत्या पातळीवर झालं पाहिजे, पण कामाचे काम हे उल्लेखनीय असलं पाहिजे. विकासाचं जर काम केलं, कन्स्ट्रक्टिव्ह वर्क जर काम झालं तर कोणी त्यांना नाकारत नाही, असं मात्र आमच्या तिवसा विधानसभा क्षेत्रामध्ये विशेषतः तिवसा तालुक्यामध्ये दिसत नाही, म्हणून त्या निवडून येणार नाही असं स्पष्ट मत आहे. आणि बळवंतराव वानखडेंच्या संदर्भामध्ये 8 ते 10 दिवसापूर्वी आमच्या नेत्या आदरणीय यशोमतीताई ठाकूर यांच्या प्रयत्नाने, यांच्या नेतृत्वाने ती अधिकृत उमेदवारी आणली. तेव्हापासून त्यांच्यासोबत महाविकास आघाडी असेल, त्याच्यात ते घटक पक्ष असतील, इंडियामधील घटक पक्ष असतील, हे सर्वजण एक तर अत्यंत प्रामाणिकपणे काम करत आहे आणि 8 ते दिवसापासून आमचं काम अत्यंत चांगलं सुरू आहे, म्हणून बळवंतराव वानखडेंचा विजय निश्चित आहे असं माझं मत आहे.
आधी चर्चा बळवंत वानखडे विरुद्ध नवनीत राणा अशी होती, मात्र काही कालानंतर प्रहारचे संस्थापक बच्चू कडू यांनी दिनेश बुब नावाची व्यक्ती रिंगणात उभे केलंय. काय वाटते या दोन लढतमध्ये प्रहारचे दिनेश बुब आघाडी घेतील? मेळघाटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दोघांनी आमदार काम करीत आहेत, तर तेथील मतदानाची टक्केवारी यांच्या बाजूने येतील की बळवंत वानखडे की नवनीत राणा?
अनुभवानुसार मतदारांचा अभ्यास केल्यानुसार आम्हाला वाटते ही उमेदवारी, प्रहारची उमेदवारी, माननीय बुब यांची उमेदवारी आम्हाला फायदेशीर ठरेल असं माझं स्पष्ट मत.
जनतेत रोष आहे की बेरोजगारी वाढली?
जनतेत अत्यंत रोष आहे केंद्र सरकारच्या संदर्भामध्ये. बेरोजगारी असो, मणिपूरची घटना असो, काय कुस्ती संघाचे ब्रिजभूषण आमदार काय असो, अशी एक घटना आहे. आणि याहीपेक्षा मोठी घटना जे पंजाबचे खरी शेतकरी आहेत, दिलदारपणे कृषीचं काम करतात, पंजाबचे शेतकरी म्हणून भारतामध्ये प्रसिद्ध आहे, त्यांनी जेव्हा दिल्लीपर्यंत आंदोलन केलं त्या आंदोलनात ज्या 700 शेतकरी आमचे बळीराजा मारल्या गेले, हा सर्वात मोठा रोष आहे, म्हणून हा फायदा त्यांना होणार नाही असं माझं स्पष्ट
काँग्रेसच्या सरकारमध्ये बेरोजगारी नव्हती
होती.
तर
काँग्रेसच्या सरकारमध्ये बेरोजगारी नव्हती असे म्हणत नाही, होती, पण बेरोजगारीच्या संदर्भामध्ये त्यांचं जाणीवपूर्वक लक्ष होतं. हा सुशिक्षित बेरोजगार याला बेरोजगारी उपलब्ध करून दिली पाहिजे आणि यांनी बेरोजगारीची थट्टा उडवली आहे. अग्निवीर जे हे काढली होती योजना, मी तर हे म्हणेल त्या अग्निवीरच्या या रोजगारांची खिल्ली उडवली आहे सरकारनं, त्याच्यातून सुरक्षित रोजगार त्यांना मिळणार नाही असं माझं स्पष्ट मत
काय वाटते येणाऱ्या 26 एप्रिलला मतदारांनी असा कोणता विषय घेऊन की आपल्या उमेदवाराला मतदान करून निवडून द्यावा? आपण एक सामान्य नागरिक म्हणून, काँग्रेस वगळता आपण एक सामान्य नागरिक म्हणून अमरावती जिल्ह्यात अशा कोणत्या समस्या आहेत की मतदारांनी एक चांगला खासदार निवडून द्यावा?
आहे. ही लोकसभा रस्ते, विकास, पूल, विकासाचं हे म्हणतात, आता हा विकास मागा पडलेला आहे. मला तर माझा कार्यकर्ता मला वाटते की खऱ्या अर्थानं संसदीय लोकशाही, संविधान, राज्यघटना हे दबाव तंत्राने जे मोडकळीस आणण्यास, निस्तारा म्हणून करण्यास हे सरकार जबाबदार आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भीती आहे. ही निवडणुकी अत्यंत महत्त्वाची आहे. रोजगाराचा प्रश्न बाजूला जाऊ द्या थोडा वेळ, विकासाचा प्रश्न जाऊ द्या, ही लोकशाही खऱ्या अर्थाने टिकली पाहिजे, माणूस म्हणून माणूस जगला पाहिजे, यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे, प्रतिष्ठेची आहे असं मला वाटतं.
EVM विरुद्ध बॅलेट पेपर, भारतात खूप मोठी हा विषय गाजलेला आहे, प्रश्न गाजत आहे, आंदोलने मोर्चे होत आहेत. काय वाटतं आपल्याला EVM विरुद्ध बॅलेट मशीन म्हणजे काय तफावतचं काय असेल?
आणि खऱ्या अर्थानं जर कार्यकर्ता म्हणून सांगताय, हे मतदान बॅलेट पेपरच झालं पाहिजे. EVMमध्ये काय गडबड होते आहे अशी माहिती आहे, काही विशिष्ट ठिकाणीच BJPच्या मतदारसंघात ही गडबड होते आहे, झाली आहे. मध्ये एका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक बटन दाबलं असतं, दुसऱ्या पक्षाचं BJPचं चिन्ह आलं होतं, पण टेक्निकली पूर्ण आपण त्याबद्दल सांगू शकत नाही. म्हणून पुन्हा माझी केंद्र सरकारला विनंती राहील, ही लोकसभाची निवडणूक बॅलेट पेपरच घ्यावी, तेव्हा त्याचं महत्त्व कळेल असं मला वाटतं.
नक्कीच दिलीप काळबांडे जे अमरावती ग्रामीण भागामध्ये काँग्रेसची भूमिका, पक्षाचं कार्य केलेलं आहे, जिल्हा परिषद सह पंचायत समितीचे त्यांनी सुद्धा पद भूषवलेले आहेत. अनेक वर्षापासून काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ आहेत. त्यांची सुद्धा आपण याच स्टुडिओच्या आपल्या स्टुडिओमध्ये राजकीय चर्चासत्रामध्ये माहिती जाणून घेतलेली आहे. त्यांनी सुद्धा ठाम विश्वास दर्शवला आहे की बळवंत वानखडे मताधिक्याने निवडून येतात आणि विरोधकावर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे. कोणत्या समस्या अमरावतीतल्या आहेत त्या सुद्धा यांनी यावेळी स्पष्ट केल्या आहेत. दर्शकांनो, अशाच पद्धतीने पुढील टप्प्यामध्ये राजकीय चर्चासत्रामध्ये याच दरम्यान पक्षाचे उमेदवार, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून अमरावती जिल्ह्यातील कौल, त्यांच्या कार्य आणि त्यांच्या उमेदवाराबाबत माहिती जाणून घेऊया. दिलीप काळबांडेजी, आपला धन्यवाद, आपण वेळ या ठिकाणी दिलेला आहे.